कृष्ण नावातील एकही अक्षर सरळ नसणारा हा देव. प्रत्येक शब्द हा जोडाक्षर. जितकं नाव कठीण तितकं समजायलाही कठीण. पण एकदा समजला की जीवनाचा अर्थ समजलाच म्हणून समजा. जीवन म्हणजे काय हे समजून घ्यायचं असेल तर कृष्ण समजून घ्यावा. दशावतारी भगवंताचा आठवा अवतार म्हणजे कृष्ण. सातवा अवतार प्रभू राम. राम ही अक्षरे सुद्धा सरळ आणि त्यांचं वागणंही सरळ मर्यादेत, म्हणून मर्यादा पुरुषोत्तम. रामाने आपल्या जीवनात कधीच कोणतीच मर्यादा ओलांडली नाही. तरीही काही जणांनी त्या दोष शोधले, त्यांच्यावर टीका केली. मग पुढच्या अवतारात प्रभूने सर्व मर्यादा ओलांडला. करा आता काय करायचं ते. जीवनात आचरण रामासारखं असावं आणि समजून कृष्ण घ्यावा. कृष्ण आचरणात आणायच्या भानगडीत मात्र पडू नये. कृष्ण म्हणजे श्रीमद भगवद्गीता, जीवनाचं सार. प्रभू रामाने जसा भर दुपारी मध्यान्ही अवतार घेतला तसा कृष्णाने पार मध्यरात्री अवतार घेतला. जन्म झाल्याबरोबर त्याला ते ठिकाण सोडून गोकुळात जावं लागलं. गोकुळात कृष्ण फक्त वयाच्या आठव्या वर्षापर्यंत राहिला. म्हणजे राधा राणी फक्त तोवर कृष्णासोबत होती, कृष्ण आठ वर्षांचा होपर्यंत. जे राधा आणि कृष्णाविषयी चुकीची चर्चा करतात त्यांनी या गोष्टीचा विचार जरूर करावा. आठ वर्षाच्या बालकाचे कसल्या पद्धतीचे प्रेमसंबंध असतील राधिकेशी? इतका कमी सहवास लाभून सुद्धा राधेचं नाव कृष्णाशी कायमचं जोडलं गेलं. किंबहुना तिचं प्रेम इतकं नितळ, निस्सीम, निर्मळ होतं की तिचं नाव कर कायमचं कृष्णाच्या आधी लागलं. कृष्णा राधे कोणी कृष्णा राधे कोई न कहता, कहते राधे श्याम, जन्म जन्म के फेर मिटाता, एक राधा का नाम. असं हे राधा आणि कृष्णाचं प्रेम. किंबहुना प्रेमाचं दुसरं नाव म्हणजे राधाकृष्ण. कृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका, त्याचा हा इतिहास. ज्यांना त्याने मुक्त केलं त्या म्हणू लागल्या आता आम्ही आमच्या घरी जाऊ शकणार नाही, तेव्हा त्यांचा स्वीकार केला. पण नुसता स्वीकारच नाही केला, त्या प्रत्येकी सोबत त्यांच्या सुखादुःखात सहभागी होता. आज काही महाभाग म्हणतात कृष्णाने इतक्या बायका केल्या तर आम्हाला काय हरकत आहे. अरे त्याने आग लागलेली पन्नास गावे गिळून टाकली होती. तू जळता एखादा कोळसा गिळून दाखव की मग कृष्णाची बरोबरी कर. मी आधीच म्हटल्याप्रमाणे कृष्ण आचरणात आणायचा नाही, समजण्यात खरी मजा. त्यासाठी गीता समजून घेणं महत्त्वाचं. गीतेमध्ये नाही काय नाही तर गीतेत सर्व आहे. जीवनातील कोणत्याही प्रश्नाचं उत्तर ह्यात मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जीवनशास्त्र कृष्णाने अर्जुनाला युद्धभूमीवर सांगितलं. यावरून अर्जुनाची देखील योग्यता किती मोठी आहे हे समजते. अर्जुन या भूतलावर असा एकमेव मानव झाला जो या नाशवंत देहासह स्वर्गात पाच वर्ष राहिला व शस्त्र चालवण्याचं शिक्षण देखील घेतलं. म्हणजे अर्जुनाची योग्यता काय हे समजते.
त्या अर्जुनाच्या डोळ्यावर आलेलं मोह, माया याचं पटल दूर करण्यासाठी कृष्णाने गीता सांगितली. गीता समजण्यासाठी अर्जुन किती तयार आहे हे आधी कृष्णाने आधीचे नऊ अध्याय पाहिले, त्याची तयारी करून घेतली. मग पुढे खडा गूढार्थ सांगितला. विश्वरूप दाखवताना सुद्धा त्याला आधी दिव्य दृष्टी दिली, त्याची तयारी करून घेतली. मग त्याला दाखवलं की सर्व काही करणारा मीच आहे, तू फक्त निमित्त मात्र आहेस. असा हा कृष्ण. त्याच्याविषयी किती सांगावं आणि किती नको. तो जितका अनुभवू तितका तो जास्त भावतो, जास्त आवडतो. त्याला जितकं समजून घेऊ तितकं कमीच. त्याचं तत्वज्ञान म्हणजे संपूर्ण जीवनाचं सार. ते समजून घेतलं की जीवन समजलं, जीवन सफल झालं, मनुष्य जीवन मुक्त झालं. अशा या कृष्णाला वंदन. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णू भगवन नमस्ते. जय श्री राधे कृष्ण. श्रीकृष्णाला समजून घेण्यासाठी आपणाला श्रीकृष्ण परमात्मा बुद्धी प्रदान करो हीच प्रार्थना. कुरुक्षेत्रात युद्धभूमीवर जेव्हा कर्ण व अर्जुन समोरासमोर आले तेव्हा कर्णाने वासुकी नामक अस्त्र धनुष्याला लावून अर्जुनाच्या दिशेने सोडले. प्रत्येकाला वाटलं आता हे अस्त्र अर्जुनाचा शेवट करणार. तितक्यात कृष्णाने आपल्या पायाचा भार रथावर दिला. रथ थोडा खाली खचला व ते अस्त्र अर्जुनाच्या गळ्याचा वेध न घेता मुकुट उडवून गेले. नंतर सूर्य अस्ताला गेल्यानंतर जेव्हा युद्धविराम होत असे तेव्हा पहिल्यांदा श्रीकृष्ण रथाच्या खाली उतरत असे व नंतर अर्जुनाला खाली उतरण्यास हात देत असे. जेव्हा पूर्ण युद्ध संपले व पांडवांचा विजय झाला तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, आधी तू रथाच्या खाली उतर. त्यानुसार अर्जुन रथाच्या खाली उतरले. त्यानंतर श्रीकृष्णाने घोड्याचे लगाम घोड्यांच्या अंगावर टाकले, घोडे बाजूला काढले व नंतरच तो स्वतः रथाच्या खाली उतरला. दोघेही थोडे पावले चालून गेले तोच रथाने धडधड करत प्रचंड पेट घेतला. जमलेले सर्वजण आश्चर्याने ते दृश्य पाहत होते. तेव्हा अर्जुन म्हणाला, आपण रथातून उतरल्या उतरल्या रथ आपोआप कसा काय पेटला? अरे श्रीकृष्णा, हा काय प्रकार आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की युद्धात जितके शस्त्र अस्त्र तुझ्या दिशेने सोडण्यात आले होते ते माझ्यामुळे तुला स्पर्शही करू शकले नाही. ते सर्व अस्त्र अदृश्य रूपाने रथाच्या अवतीभोवती फिरत होते व आता जेव्हा मी तुझ्या रथाची धुरा सोडून दिली तेव्हा या अस्त्रांचा परिणाम आता तू पाहतो आहेस. त्याचप्रमाणे मानवी देह आहे. जोपर्यंत परमेश्वराने आपले जीवनरूपी लगाम पकडले आहे तोपर्यंत आपल्या देहात प्राण, आनंद, सुख, ऐश्वर नांदत आहे. पण जेव्हा आपण तो सोडतो, पण जेव्हा तो आपणास सोडतो तेव्हा आपली ही अवस्था त्या रसा रथासारखीच होते. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.